नवरात्र घटस्थापना निबंध. आपला भारत देश हा विविधतेने नटलेला आहे. सणांच्या बाबतीतही वेगवेगळे सण वेगवेगळ्या भागात आपण सर्वजण आनंदाने साजरे करतो. त्यापैकी नवरात्र हा सणही नऊ दिवस उत्साहाने सर्वत्र साजरा केला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. अश्विन महिन्याच्या पहिल्या दिवशी नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. या शारदीय नवरात्र असेही म्हणतात. सार्वजनिक मंडळ दुर्गा मातेच्या मूर्तीची स्थापना करतात, तर काही ठिकाणी घरोघरी मातीचे घट स्थापन करून त्यांची पूजा केली जाते. नऊ दिवसात एक आगळा वेगळा उत्साह असतो. अखंड नऊ दिवस देवी आईची मनोभावे सेवा, पूजा, आरती केली जाते. घटस्थापना करताना देवीसमोर घट स्थापना केला जातो. या एका परडीमध्ये काळी माती ठेवून या मातीमध्ये धान्य पेर नऊ धान्य पेरतात. त्यावर पाण्याने भरलेला एक घट ठेवतात. या घटात आंब्याची किंवा नागलिनी नागलीची विड्याची पाने ठेवतात. त्यावर नारळ ठेवला जातो. देवीचे टाक ठेवतात. त्यापुढे पाच फळे ठेवतात. या घटाला चे झेंडूच्या फुलाची माळ ओवतात. देवीपुढे अखंड दिवा तेवत ठेवला जातो. मनोभावाने देवी आईची उपासना, आरती केली जाते. काही लोक नऊ दिवस अनवाणी राहतात, काही निराहार उपवास करतात, तर दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजे नवमीला देवीपुढे होम हवन केले जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवी आईच्या मंदिरात भाविकांची गर्दी ओसंडून वाहते. अश्विन शुद्ध दशमीला विजयादशमी असेही म्हणतात. यालाच दसरा असेही म्हणतात. दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. दसरा हा सण विजयाचे प्रतीक आहे. असत्यावर सत्याचा विजय याचे प्रतीक आहे दसरा. या दिवशी रामाने रावणाचा वध केला. या दिवशी रावण, मेघनाथ, कुंभकर्णाच्या पुतळ्यांचे दहन करतात. आपट्याची पाने आणतात आणि घरात तांदुळाची बळी बनवून त्यांचा बळीचा वध करतात. या दिवशी शुभ मुहूर्तावर नवीन कामे हाती घेतली जातात. या दिवशी पाटीवर सरस्वती यंत्र काढून त्याची पूजा केली जाते. आपट्याची पाने मित्रमै मित्रमंडळींना, गुरूंना, मोठ्या माणसांना देऊन त्यांचा आशीर्वाद घेतात. तसेच या दिवशी व्यापारी, कामगार आपल्या शस्त्रास्त्रांची पूजा करतात. अशा प्रकारे हा नवरात्रीचा सण साजरा करतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.